नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट दिल्लीतून. अखेर अखेर शिंदेगटाची गरज संपली. भारतीय जनता पार्टी वापर करून आता फेकून देण्याच्या तयारीत. आता या घडीची देशातील भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दिलाय सर्वात मोठा इशारा. महाराष्ट्रात शिंदेना सत्ता, नेमकं काय घडतंय? पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये राज्याच्या राजकीय वातावरणामध्ये खूप मोठी ढवळाढवळ अगोदरच सुरू होईल, याचा पहिला भाग आता सुरू झाला आहे. शिंदेंनी भारतीय जनता पार्टीला शपथविधी करण्यापासून आठ ते दहा दिवस रोखलं आणि यातच केंद्रातील सर्व राष्ट्रीय नेते सध्या महाराष्ट्राच्या या राजकीय नीतीवरती खूप नाराज आहेत. मुख्यमंत्री शिंदेचे सत्तावन्न आमदार असताना त्यांनी अशा प्रकारचा अडथळा आणणं खूपच वाईट होतं, असा इशारा सध्या केंद्रीय नेत्यांनी दिला आहे. त्यांना न घेताही आपण शपथविधी करू शकलो असतो, असंही सध्या त्यांनी म्हटलंय. त्यांची आता आपल्याला गरज उरली नाही. जेव्हा गरज होती तेव्हा आपण त्यांची साथ दिलेलीच आहे. त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देणं हा आपला खूप मोठेपणा होता, परंतु त्यांची संकुचित वृत्ती आता समोर आल्याने त्यांना आगामी काळात कधीही मुख्यमंत्रीपद देऊ नये, असा देखील इशारा केंद्रातील नेत्यांनी दिला आहे. त्यामुळे राज्यात शिंदेना बाहेर करून आपल्याला अजित पवारांसोबत सत्ता स्थापन करता येईल का, या देखील भाजपने काही काळामध्ये हालचाली सुरू केल्या होत्या. त्यानंतर मात्र अजित पवारांचं हिंदुत्व आड आले आणि आता नवीनच युती अस्तित्वात पुढील काही महिन्यात येऊ शकते. पुन्हा पंचवीस ते तीस वर्षांचा जुना मित्र उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधून भारतीय जनता पार्टी शिंदेना बाहेर खेचण्याच्या तयारीत आहे. आगामी काळात जर असं घडलं तर शिंदेचे आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या गळाला लागून आगामी राज्यात नवीन समीकरण करण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळे आगामी तीन महिन्यामध्ये शिंदे सत्तेबाहेर तर ठाकरे सत्तेमध्ये असं सध्या वातावरण तयार होईल. मित्रांनो, या वातावरणाचा नक्कीच उद्धव ठाकरेंना फायदा होईल का? आपल्याला काय वाटतंय? प्रतिक्रिया द्या.